हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आहे 27 मार्च, शेठचा बर्थडे आणि मी शेठचा बर्थडे रात्री 12 वाजता सेलिब्रेट केला, पण माझं ना मोये मोये झाल्यासारखं झालं. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. आणि गाईज, मी <laughs> म्हणजे माझं काय झालं, मी काल जिमवरून येतानाच फ्लावर्स वगैरे केक वगैरे घेऊन आले येताना, कारण म्हणलं रिटर्नली गेल्यानंतर ना शेटला घेऊन जावं लागेल, मग त्यांना डाऊट येईन आणि एकटी म्हणल्यानंतर म्हणजे डायरेक्टली घरातून जायचं म्हणल्यावर जरा उशीर होतो आणि लांब असल्यामुळं मग हे होतं. मग तिकडून तसंच येता येता घेऊन आले मी. आणि शेटनी मला पकडलं माहिती का, <laughs> म्हणजे ना मी त्यांना कॉल केला होता, नसन तेव्हाच ते ना 12 वाजता येतील, 1 वाजता येतील, 100% 1ला तर नक्की येतील, कामानिमित्त बाहेर जातात तर. आणि मग पण रात्री 8ला घरी हजर. आणि त्यात माझी मुलगी, पप्पा आम्ही सजवतोय तुम्ही येऊ नका, असं माझे ना म्हणलं अरे यार ज्याच्यासाठी एवढं सगळं करतोय पण एवढं काय. आणि मग काय झालं, मी थोडंसं डेकोरेशन केलं, पण नंतर ना मग मी थांबले आणि मग आनंदी पण झोपली आणि मग शेठ पण झोपी गेले. I think 10:30 किंवा 10, 10:15, 10:30च्या दरम्यान झोपले गेले. आणि मग मला जागं राहायचं होतं, मग तोपर्यंत मी काय करायचं म्हणून ना मी मोबाईल बघितला 11:30पर्यंत. त्यानंतर ना मग 11:30 ते फ्लावरची थोडीशी सजावट केली जे आणले होते ते. नंतर ना चेंज केलं मी, मला साडी घालायची होती वेगळीच, पण बरं झालं मी घातली नाही माहिती का. शेटना झोपेतून उठूनच हां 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 हे फक्त केक कट केला. आणि मी म्हणायचे मला फोटो काढायचे प्लीज शेट आवरा ना, नाही म्हणले संध्याकाळचं कोण फोटो काढतं. तर ठीक आहे, म्हणजे मला हे व्हिडिओ अपलोड करायला पण परमिशन नव्हती. ते म्हणजे ते म्हणत होते पब्लिश असं काहीच नको करू, त्यांना नाही आवडत म्हणजे स्टेटस ठेवणं, स्टोरीज ठेवणं असं वगैरे. तर त्यामुळे पण मी बळच स्टोरी पण ठेवली आणि स्टेटस पण ठेवला, त्याच्यावर मला बोलणे पण बसले, नको ठेवू म्हणलं तरी तू का ठेवलं, नको नको नको. त्यांनी मला भरपूर फोर्स केला तरी मी नाही केलं. आणि शेवटी मी यूट्यूबचा व्हिडिओ पण बनवते, त्यांनी तर पाहितलं ना, अरे बापरे. आणि मी रात्रीची थोडी क्लिप घेतली होती, नंतर ना मी काय म्हणजे जास्त शूट केलं नाही, कारण जेव्हा मी डेकोरेशन करत होते त्यावेळेस अगोदर नानींना त्यांच्या भावाचा कॉल आला होता माझ्या मोबाईलवरती आणि मग त्यांच्याकडे दिला होता बोलायला, तर त्यातच त्यांचा वेळ गेला 1-1.5 तास. म्हणजे मी सगळं आल्यानंतर ना जिमवरून आल्यानंतर ना स्वयंपाक केला, रबडी केली छान शेटसाठी, सीताफळ रबडी. आणि नंतर ना स्वयंपाक आवरला, भांडी घासली, त्यातच मला 8 का काही वाजले. आणि नंतर ना मी जेवण केले रात्री 9:30 वाजता. आणि मला ना एवढ्यात उन्हाळ्यामुळे जेवणच जाई नाही. कोरभर भाकरी मी बळच खाते ना, आत्ता जस्ट एवढी एक चपाती बळच खाल्ली, ते पण वेळ लावून वेळ लावून असं असं करत आम्ही खाल्लेलं आहे. तर मग मी काय केलं, अगोदर नुसतं नेट मला मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये ऐका की मीशोवरून मी पार्सल घेतलं होतं बर्थडेचा, शेठच्या बर्थडेसाठीच घेतलं होतं. बऱ्याच दिवस झालं ते आणि मला ते चांगलं रिसीव झालं. त्याच्या म्हणजे चिकटपट्टी ते आणखी भिंतीला तसेच मी काढून ठेवलं नेट लाईटिंग वगैरे, कारण म्हटलं पिल्लू ठेवल्यानंतर ना पिल्लू लाईटला बोर्डला लावलं तर करंट बिरंट बसायचं, म्हणून मी लगेच सकाळी उठलं की काढून ठेवलं <laughs> आणि म्हणून हे झालं माझं. नाहीतर मी व्हिडिओ घेणार होते माझा आवरताना. आणि मी फुगे ना तोंडाने फुगे फुगवलेत अक्षरशः. माझ्याकडे बलून पंप आहे पण मला त्यांनी जमलंच नाही. मी लय वेळ ट्राय केलं, म्हणलं हात दुखायला लागला तरी मला जमलं नाही. मी कारण गेल्या वेळेस पिऊच्या एंट्री म्हणजे घरात आणायला त्यावेळेस मी घेतला होता तो पंप, पण त्यावेळेस माझ्या चुलत नंदन यांनी एका आमच्या शेजारच्या खालच्या छोट्या पिल्यानीच हे केलं होतं, फुगवून दिले ते मला फुगे. त्यामुळे मी काही त्याला ट्रायच केलं नाही. मी रात्री इतक्या वेळ ट्राय केला पण ते काही मला जमानाच. मग मी अक्षरशः थकून म्हटलं जाऊन दे, नको आता, आपलं तोंड जिंदाबाद. मग करू करू अक्षरशः मी तेवढे फुगे फुगवले आणि ते इतके मस्त झालते ना, म्हणजे आपण ऑलरेडी आणतो तसेच एखादे एक एखादे एक हे केले होते मी, बरं बसवलं होतं त्यामुळे ते एक छान झालं होतं. आणि लाईटिंग ऑफ केल्यानंतर, म्हणजे आपली मेन लाईट ऑफ केल्यानंतर ना जी लाईटिंग दिली होती त्यात आली होती ती लावल्यानंतर ना असली रूम भारी दिसायची. आणि पण पिल्लून ते झोपलं होतं आणि परत पिल्लू उठलं. आणि गाईज तुम्हाला ती ड्रिंक वाटली असं तर मी थम्सअप आणली होती आणि ग्लासमध्ये मला ते वाईन ग्लासमध्ये होतं त्याच्यात, पण ते ग्लास काही स्टोरमधून काढले नाही मी. आणि मग तेच आपले सरबत ग्लासात ओतले. आणि मग नंतर तेवढ्यात पिल्लू पण उठले. पिल्लू म्हणायचे मला साडी घाल तरच मी केक कट करू लागणार. शेवटी नाहीच ऐकलं तिने, म्हणजे नाही केक कट केला. मी काही तिला साडी वगैरे घातली नाही. तिला म्हटलं तू उद्याच्याला तुझं मस्त मेकअप वगैरे करून फोटो वगैरे काढूया. आज गेली विसरून, पण <laughs> असं चाललं होतं तिचं, तर नाही घातली तिला. आणि तिला म्हणत होते तुला प्यायचं आहे का थम्सअप म्हणून, नाही. सकाळी उठलं म्हणते माझं थम्सअप दे मम्मी. म्हणलं आता गेलं संपून, मी पेले. आणि रात्री मी म्हणजे शेटणी मी दोघांनी पण पेलं आणि केक पण खाल्ला थोडं थोडा. मला आवडतं पण माझे जिम चालू आहे ना, ना खाऊनच कमी होई नाही मी, आणि खाल्लं तर काय होईन माझं, असं झालेलं आहे माझं. आणि तो व्हिडिओ मी केलेला आहे थोडा, तो शेअर करू का नको असं झालं आहे मला, कारण शेठ मला ओरडतील म्हणून, कारण पर्सनल प्रायव्हेट असं काही असतो असं, पण तसं एवढंही नाही आहे त्यामुळं. तर असं तुम्हाला मी दाखवते, तर चला.
तर मी आता जिमवरून आलेला आहे, केक घ्यायला, कारण शेठचा बड्डे आहे. तर छोटासाच केक घेणार आहे, मोठा असल्यानंतर खायला जातो म्हणून पायनॅपलचा सिलेक्ट केला मी. आणि सी मी असं डेकोरेशन केलेलं आहे छोटंसं. आणि केक माझ्याकडून थोडा डॅमेज झाला, बॅगमध्ये टाकला मी, नंतर बघितलाच नाही, डायरेक्टली घरी आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवला. आणि थोडंसं व्हिडिओमध्ये वेगळं दिसत होतं हार्ट, म्हणून हाताने जरा परत त्याला हे केलं. पण कसं वाटतं सिम्पलसं आणि छानसं असं डेकोरेशन. मला शेठ नाव काही भेटलं नाही, मग मी अहो म्हणून घेतलं. आणि हे थोडे फ्लावर्स आणले होते आणि मॉंगसी लाईटचा लूक त्या हॅपी बर्थडेच्या आणि आपलं ड्रिंक वगैरे, आणि नाईटला सेलिब्रेट करायला मज्जा येते ना. सो कसं वाटते. आणि त्यानंतर ना ही पहा रबडी, कारण रामफळाची रबडी, कारण माझ्या माहेरून रामफळ आले होते, मग शिल्लक होते, तर म्हटलं चला रबडी बनवूया. सो
तर हे मी रात्रीचं डेकोरेशनचं काढलेले आहे, फुगे वगैरे सगळं सामान काढून टाकलेलं आहे. ओ पण गेलेला आहे, पण त्या फुग्यांचा थोडा वास येतो, त्यामुळे म्हटलं आता हॉलमध्ये ठेवून येऊया. आणि मस्त असं आपण जे डेकोरेशनवाल्यांना देतो ना तसं सेम झालेलं होतं माझं. सी तर खरंच खूप छान झालं होतं. त्यांनी त्याच्यामध्ये मला मीशोमध्ये सगळं आलं होतं ऑलरेडी, त्यामुळे मला करायला इझी गेलं. पण मी पंपाने फुगं फुगवण्यापेक्षा मी तोंडाने फुगवले, कारण मला त्या पंपाने जमानाच म्हणून थोडंसं असं घाल दुखतात आहे आज एवढे हे केले ते.
तर असं केलं होतं मी सिम्पलसं डेकोरेशन. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.